नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छानपैकी रेसिपीला चालू करणार आहे. ते बघा किचन आवरायचं राहिले, भांडे घासायचेत मला आता सध्या, पण भांडे घासून नंतर मी रेसिपी करणार आहे. रेसिपीची तयारी करून ठेवलेली आहे. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. आणि छान असा मस्त माझ्या एका लाईव्ह व्हिडिओला छान सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद मनापासून. आणि असंच माझ्या व्हिडिओला प्रेम देत राहा. व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा आणि पूर्ण वॉच करा, म्हणजे तुम्हाला समजेल मी रेसिपी कशी बनवली म्हणून. आणि आवडले तर नक्की एक कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस कसा आहे नक्की सांगा. आमच्याकडे तर उघडच नाही, दोन दिवस झाले अजिबात पावसाला. तुमच्याकडे पाऊस आहे का तर कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण छान मस्तपैकी रेसिपीला चालू करणार आहे. तर रेसिपी तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ म्हणजे घेणार आहे तेव्हा तर दाखवणारच आहे मी काय काय रेसिपी बनवली म्हणून, म्हणजे काय करणार आहे रेसिपी. तर चला मग आता आपण रेसिपी रेसिपीला चालू करूया. बघा आपण आता रेसिपीला चालू केलेलं आहे. तर रेसिपी मी काय करणार आहे, तर मी दही आलू करणार आहे. तर त्याच्यासाठी मी पाच सहा आलू मस्त शिजवून घेतले, त्याची साल काढली. इकडं दही घेतलेलं आहे. तर हे जे दही आहे अजिबात आंबट नाही आणि मसाले दाखवते सुके. तर तेजपत्ता आहे, थोडंसं कर्णफूल आहे, हे फक्त वासासाठी, कस्तुरी मेथी, दोन चमच लाल मिरची पावडर, हळद, एक चमच धना पावडर आणि हा गरम मसाला. आणि आपल्याला फोडणीसाठी काय काय लागणार आहे, तर याच्यामध्ये अद्रक लसूण अद्रक आणि लसूण याची पेस्ट काढून घेतलेली मी. आणि इकडे बघा एकदम बारीक चिरला आहे कांदा, दोन मोठे कांदे घेतले तर एकदम बारीक चिरलेले, कारण त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी ग्रेव्ही घट्ट झाली पाहिजे, त्याच्यामुळं खूप सारी कोथिंबीर आहे, पाच सहा मिरच्या आहे कट केलेल्या आहे. आणि तो कांदा जो आहे तो राहिला आहे कापायचा, कारण एवढंच कांदा बस झाला होता. पाच सहा माणस पाच माणसाची भाजी बनवते मी दही आलू. तर आपण आता लगेच पूर्णपणे तयारी करून तर मी घेतलेलीच आहे आधी सगळीच, तर आपण फोडणीला लगेच तयारी करून घेऊ फोडणीची. तर हे बघा कढई गरम करायला ठेवली होती, याच्यामध्ये चार पळ्या मी तेल घालून घेतले. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमच जिरं घालायचं आहे. मस्त दही आलू मस्त लागतात खायला. एकदा नक्की मी केलेली भाजी ट्राय करून बघा तुमच्या घरी आणि कमेंटमध्ये नंतर सांगा. तर हे बघा मस्तपैकी तेल आता गरम झाले, आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेणार आहेत. आणि दही जे आहे आपल्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवायचं आहे, म्हणजे ते असं फुटल्यासारखं होणार नाही भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर. तर सॉरी मला हे करायचं होतं, आधी बटाटे फ्राय करून घ्यायचे दोन मिनटं. तर बघा मस्तपैकी जिरं घालून घेते मी आता. तर अर्धा चम्मच मी छान जिरं घातले, तेल मस्तपैकी गरम झाले.
तेल गरम झाले छान. आता आता आपण याच्यामध्ये बटाटे घालून घेऊ. हे जे आलू आहेत मस्त शिजलेत, पण आपल्याला थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, थोडंसं मीठ घालून, कारण आलूला स्वतःची चव असते, पण थोडंसं गुळचेच असल्यामुळे आपल्याला याच्यात मीठ टाकलं ना तर त्याच्यामध्ये थोडंसं ते हे होतंय. आता आपण याला आधी फ्राय करून घेणार आहे. आणि स्वच्छ धुवून टाकले होते मी आलू याच्यामध्ये शिजायला, त्याच्यामुळे त्याच्या थोड्याशा साली ठेवलेल्या आहेत, पूर्णपणे काही साली काढलेल्या नाहीत मी त्याच्या. हे बघा, आपण याला मस्तपैकी फ्राय करून घेऊ थोडंसं मीठ घालून. भातासोबत पोळीसोबत छान लागते भाजी खायला मस्तपैकी. बघा थोडंसं मीठ घालते मी त्याच्यावरती आणि आपण याला छान फ्राय करून घेऊ आता मस्त. फुल गॅसवरतीच फ्राय करायचे आहेत आपल्याला हे. हे बघा, हे बघा त्याला खालून लगेच याला कलर आलाय, ब्राऊन कलर. छान फ्राय करून घेऊ आपण आधी याला मस्तपैकी. तर हे बघा आलू आता छान फ्राय झालेत. आपल्याला आलू इतपत फ्राय करायचे, जास्त असं ब्राऊन ब्राऊन नाही करायचे. तर हे बघा आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि याच्यातच मी जिरं घातलेलं आहे. दादा व्हिडिओ चालू आहे. तर हे बघा हे आलू काढून घेतलेत मी. आता आपण याच्यामध्ये टाकू तेजपान, गरम मसाले म्हणजे खड्या मसाल्यामध्ये तेजपान, आणि फक्त याच्यामध्ये भाजीला थोडासा फ्लेवर यावा याचा कर्णफुलाचा, म्हणून थोडंसं नॉर्मल कर्णफूल घालणार आहोत आपण. आता हे घातल्याच्या नंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये हा जो बारीक चिरलेला कांदा आहे हा घालून घ्यायचा आहे. तर मस्तपैकी मी दोन मोठे मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आणि उभी कट केलेली हिरवी मिरची. तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये वाळलेली मिरची, लाल म्हणजे लाल मिरची पण घालू शकता. तर बघा आता आपण मस्तपैकी कांदा फ्राय करून घेणार आहे. आणि व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून कांदा फ्राय होईपर्यंत मी थोडंसं स्टॉप करणार आहे व्हिडिओ. आणि बारीक असल्या बारीक कट केल्यामुळे जास्त याला काही वेळ लागणार नाही फ्राय व्हायला. हे बघा किती मस्त बारीक चिरलेला आहे. एवढा बारीक बारीक चिरायचा म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती घट्ट होती. बघा मस्तपैकी. तर हे बघा कांदा इतका छान बारीक चिरलाय ना तर लगेच फ्राय झालाय तो, जास्त वेळ घेतला नाही. हे बघा लगेच पिंक पिंक कलर आलाय त्याला. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहेत. तर एक मोठी कांडी अद्रक सॉरी लसूण आणि एक इंच आलं घेतलं होतं मी, आणि त्याची मस्तपैकी थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट करून घेतली, म्हणजे ग्रेव्ही छान अशी एकदम तयार होते याची, मसाल्याची वाटण छान तयार होते. नाहीतर त्याच्यामध्ये पाणी नाही घातलं तर अद्रक तर एवढं मोठ्या भांड्यामध्ये निघणार तर नाहीच अद्रक आणि लसूण, कारण थोडं असल्यामुळं वाटण, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आता याला मस्त तेल येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे अद्रक आणि लसूण. हे जर छान फ्राय झालं ना तर उग्र वास येत नाही भाजीचा अजिबात.
तर हे बघा अजिबात आंबट दही नाही. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे फि फिरून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. मी फिरून घेते मिक्सरमध्ये आधी याला. तर हे बघा मस्तपैकी तेल सुटले आता या मसाल्याला, अद्रक लसणाला, आणि छान फ्राय झाले. छान असं मस्त सुगंध सारा किचनमध्ये पण भारी यायला लागला एकदम वास मसाल्याचा. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहे. तर सुके मसाले मी तुम्हाला दाखवलेच होते, पण अजून एकदा दाखवते. दोन चमच लाल मिरची पावडर आहे, एक चमच धना पावडर आहे आणि गरम मसाला आणि हळद आहे. तर तुम्ही कोणताही गरम मसाला वापरा, मी मीठ मसाला वापरलेला आहे एवढीचा. हे बघा मस्त आता मिक्स करून घेऊ आपण याला आणि कमी गॅसवर याला छान असं आपल्याला तर फ्राय होऊन द्यायचं एकदम मस्तपैकी.
घरी आता आलो एक दहा पंधरा मिनिटात.
बघा खूप सुंदर असा कलर आलेला आहे मसाल्याला.
तो सध्या कॅनटला आहे आणि मी घेऊन आलो चालला होता, त्याला म्हणलं थांब थोडं,
छान असं फ्राय करून घेऊ आपण त्याला मस्तपैकी.
पण मग
हे बघा आता मला आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे दही. तर हे बघा मिक्सरमध्ये मी फिरून घेतलंय, म्हणजे त्याच्या अशा हे राहत नाहीत.
तू ऑफिसला आहे?
दही घालून घेऊ आपण,
नंतर कॉल करू मग तुला थांब. मी आवरून आलो.
मिक्स करून घेऊ छान असं. आहा काय मस्त कलर आला एकदम जबरदस्त. आणि भाजी पण खतरनाक लागते बरं का खायला, कलरवरच जाऊ नका याच्या. हे बघा छान असा मसाला. आता आपल्याला तेल येईपर्यंत, जोपर्यंत मसाल्याला वरती तेल येत नाही तोपर्यंत मसाला फ्राय झालेला नसतोय. कारण याची ओळखायची जर मसाला जर ओळखायचा असेल आपल्याला छान फ्राय झालाय तर त्याला तेल येईपर्यंत मसाला फ्राय करायचा कमी गॅसवरती. आणि कधीही मसाला फ्राय करताना कमी गॅसवरती करायचा, म्हणजे त्याचा वास उग्र राहत नाही. आपण त्याच्यामध्ये जे अद्रक लसूण वगैरे घातलेले असते त्याच्यामुळं कमी गॅसवर करायचा कधीही बी.
तुझी वेळ किती?
तर आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू मस्त.
जेवण केलेलं आहे तुम्ही?
आणि बटाटे मी थोडेसे मीठ घालून तर फ्राय केलेलेच होते.
आमचा पण चाललंय.
आपण नंतर भाजी उकळ आल्याच्या नंतर एक छोटीशी पण त्याच्यामध्ये बटाटे घालणार आहे, हे घालणार आहे, मीठ घालणार आहे. बघा अगदी सुरेख असा मसाला तयार झालाय. आणि ग्रेव्ही बघा अगदी हॉटेलसारखी ग्रेव्ही दिसते की नाही, मस्तपैकी एकदम जबरदस्त असं दह्याची ग्रेव्ही तयार झालेली. आणि तेल बघा लगेच छान असं तेल आहे बघा, हे जे बुडबुडे निघतात याला मसाल्याला तेल सुटलेलं आहे याचं.
आणि इकडं डायरेक्ट यायला तुम्हाला जायचं भेटलं
वा इतका सुंदर वास येऊ लागलाय ना याचा, मस्त एकदम. आताच भूक लागली. भाजी बटाटे याच्या राईस सोबत तर एकदम खतरनाक लागते. आता मी राईसचा व्हिडिओ पण टाकलेला आहे तुम्हाला, जिरा राईसचा, त्याच्यासोबत तर खतरनाक लागते भाजी खायला एकदम. तर बघा छान असं आता याला तेल सुटले, मसाला आपला मस्त फ्राय झाला. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे फ्राय केलेला बटाटा.
मस्त बघू शकता, अगदी भाजी खतरनाक भाजी झालेली आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी थोडंसं कॅमेऱ्याजवळ. बघा भाजी बघू शकता, मस्त एकदम खतरनाक भाजी झाली आता.
त्याला कॉल येतो जास्त. तो पाऊस चालू आहे, काय करावं?
तर आपण याच्यामध्ये हे जे मिक्सरचं भांडं होतं तर याला आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहे.
बरोबर.
याच्यामध्येच पाणी घातलं होतं मी.
गावालाच सांगितलं मी.
हे बघा,
देतो म्हणलं.
तर हे बघा छान अशी मस्त एक उकळ फुटली. आणि याचं मी ना दही म्हणजे भाजीत दही जर टाकलं ना तर दही फुटतंय बघा. तर तुम्हाला सांगते मी दही कसं टाकायचं. तर दही मिक्सरला थोडंसं फिरवायचं आणि कम कमी कमी आंबट दही घ्यायचं, म्हणजे ते अजिबात दही याच्यामध्ये भाजीमध्ये गेल्याच्यानंतर उकळ आल्याच्यानंतर फुटत नाही. नाहीतर काही काही वेळेस काय होतंय हे मग दही फुटून जाते. आता बघा एक चम्मच कस्तुरी मेथी घेतली मी, मस्तपैकी कस्तुरी मेथी टाकणार आहेत, कारण कस्तुरी मेथीने इतका खतरनाक वास येतो ना भाजीला, असं झाकण उघडल्याच्या नंतर असं वाटतं की हॉटेलमधली भाजी की काय. तर घरीच बघा एकदम सुंदर भाजी आपण हॉटेलच्या भाजीला अगदी फिकी पाडून अशी भाजी घरीच तयार करू शकतो. त्याच्यामुळं आता लगेच जायचं आहे पटकन झटकन बटाटे घ्यायचे, शिजायला घालायचे आणि अशी भाजी बनवून बघायची. आणि तुम्हाला मी सांगते अगदी तुम्हाला आवडेल अशी भाजी होती आणि घरच्या लोकांना पण खूप आवडेल अशी भाजी आहे. तर हे बघा आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि आपली भाजी उकळ पण छान फुटली. तर आपली भाजी मस्तपैकी रेडी तर झालेलीच आहे. तर मस्तपैकी मी भात करणार आहे, एका साईडला कुकर लावणार आहे आता आणि चपात्या करणार आहे. तर आपलं जेवण आता मस्तपैकी रेडी झालेलंच आहे. तर आवडलं तर नक्की लाईक करायचे, शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे आणि कमेंट करायचे. तर चला दहा मिनिटामध्ये भाजी रेडी झालेली, फक्त बटाटे शिजायला वेळ लागते आणि घरातल्या सामानामध्येच एकदम ॲक्युरेट मस्त अशी हॉटेलसारखी भाजी घरीच रेडी होती. तर चला बाय. तर हे बघा जवळ कॅमेरा घेऊन तुम्हाला भाजीचं हे बघा गाढापणा दाखवते, म्हणजे घट्ट किती सुंदर झाली आणि भाजीचे तुम्हाला हे दाखवते, जेवढी सुंदर आहे ना दिसायला तेवढीच खायला जबरदस्त आहे. तर चला बाय.